दिवा आदर्श मित्र मंडळ नवरात्री उत्सव. देवीचे आगमन वाजत गाजत मोठ्या उत्साहात झाले. मंडळाचे अध्यक्ष रोशनजी यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षीप्रमाणे यंदाही भक्ती, श्रद्धा आणि सांस्कृतिक उत्साहाचे अनोखे दर्शन घडले. दररोज सकाळी देवीची आरती, पूजाअर्चा तसेच रात्री सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. विशेष म्हणजे हजारोंच्या संख्येने भाविक दर्शनासाठी व दांडिया खेळण्यासाठी इथे येतात. दांडिया महोत्सवाच्या तालावर महिलांपासून ते तरुणाईपर्यंत सर्व वयोगटातील मंडळी मोठ्या उत्साहाने सहभागी होत असून परिसरात एक वेगळेच उत्साहवर्धक वातावरण अनुभवायला मिळत आहे. या उत्सवाचे यशस्वी आयोजन करण्यासाठी मंडळातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. दिवाभर भक्तिगीतांच्या आणि रात्री दांडियाच्या तालावर रंगलेल्या या नवरात्री उत्सवाने दिवा शहरातील धार्मिक व सांस्कृतिक वातावरण अधिक रंगतदार झाले आहे. आदर्श मित्र मंडळ, दिवा.